Preview.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर आपले स्वागत आहे. आता बातमी पाहत आहोत अपघातासंदर्भातली. लाडकी बहीण योजनेचे कागदपत्र तयार करण्यासाठी तहसील कार्यालयात उज्ज्वला राजीव चौधरी, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार स्टेशन रोड येवला या पायी जात असताना एका अज्ञात वाहनाने त्यांना उडविले. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेसाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिला वर्गाची मोठी धावपळ सुरू आहे. सेतू कार्यालयात बाहेर लांब लांब रांगा असून राज्यभरातील तहसील कार्यालयामध्ये महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. मात्र दुर्दैवाने हे कागदपत्र गोळा करण्याच्या कामानिमित्त तहसील कार्यालय येवला या ठिकाणी जात असलेल्या उज्ज्वला चौधरी, राहणार रेल्वे स्टेशन राहणार या महिलेचे तहसील कार्यालयाच्या गेटवर नगर मनमाड महामार्गावर एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने महिलेच्या डोक्याला गंभीर इजापत झाली. ही महिला जागीच ठार झाली असून या हिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आणण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास येवला शहर पोलीस करीत असून Bulettin thirteen न्यूजसाठी विलास कांबळे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस.